नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अक्षय सागर. होय, आम्ही स्मार्ट शेतकरी या यूट्यूब चॅनलद्वारे आपणास आंब्याच्या मोहराची काळजी कशी घ्यावी किंवा मोहर लागल्यानंतर आपण काय काय त्यात उपाययोजना केल्या पाहिजेत ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर हा केशर आंब्याचा मोहर आहे, अशा पद्धतीनं हा पूर्ण फुललेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपण जून जुलै महिन्यामध्ये कल्टरची प्रॅक्टिस केलेली, त्यामुळे एकसारखा ह्या बागेमध्ये सगळीकडे मोहर निघालेला आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्या झाडामध्ये आता हा मोहर आहे. तर आता हे पूर्णपणे मोहर लागलेलं आहे, पूर्ण गस लागलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये केशरमध्ये कसं राहतं की 60 ते 70% जवळपास हा नर फुलांचा गुच्छा असतो, म्हणजे हे बरेच हे नर आहेत आणि जे मादी फुलांचा जो गुच्छा असतो तो 30% असतो फक्त, म्हणजे 25 ते 30%. तर ते 25 ते 30%च फक्त मादी जी आहे तिचंच पुढं आंब्यामध्ये रूपांतर होणार आहे. तर इथं बघू शकताय अशा पद्धतीनं ह्याच्यावर मधमाशी ज्यावेळेस पॉलिनेशन करून जाते त्यावेळेस अशा पद्धतीनं जे मादी फुलाचं रूपांतर हे तुमच्या कैरीमध्ये होत आहे. तर ह्या आंब्यावर बऱ्यापैकी आता कैरी बनायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमचं बाकीचा मोहर गळतो त्यावेळेस तुम्ही घाबरून जायचं नाही, कारण शेतकरी म्हणतात की बरेच आमचा मोहर गळायला लागलाय, अशा पद्धतीनं हा गळत राहतो. तर ही काय आहेत, हे पूर्णपणे जे आहेत हे पूर्णपणे नर म्हणजे नर फुलांचा भार आहे, तर तो गळून जाणारच आहे, कारण त्याचं काम संपलेलं आहे पॉलिनेशन करून. तर एका ह्याच्यामध्ये साधारण 4 ते 5 आंबे किंवा 6 आंबे पेलू शकतो. तर हे नॅचरली प्रत्येक झाडाला दिलेलं आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी लगेच घाबरून जायचं, माझं सगळं गळायला लागलं आहे किंवा माझा मोहरच गळतोय, अशा पद्धतीनं शेतकरी जे घाबरतात, तर घाबरून न जाता एका फांदीला किती आंबे पेलणार आहेत आपल्या, 6 ते 7 आंबे पेलणार आहेत, ह्या पद्धतीनं झाडही त्याचं स्ट्रक्चर करत असते आणि त्याच्या पद्धतीनंच ते इथं पूर्णपणे त्याला सेटिंग करून घेत असते. तर ह्याच्यामध्ये आपण आता काय फवारणीच्या आणि ह्याच्या प्रिकॉशन काय घेतल्या पाहिजेत, तर बहार धरायच्या आधी म्हणजे साधारण आपल्याला थंडी केव्हा पडते तर दिवाळीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला थंडी पडते आणि दिवाळीमध्ये आपण बहार धरायच्या आधी 1-2 फवारण्या घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून ह्याच्यावर भुरी आणि करपा रोगाचा किंवा रसशोषक किडींचा प्रादुर्भाव होणार नाही. ह्यामध्ये तुम्ही जे कार्बन डेन्झिम आहे ते 1 ग्रॅम प्रति लिटर आणि त्याच्याबरोबर क्लोरोसायपर 20%तलं क्लोरो जो येतो तो 2 मिली पर लिटर या पद्धतीनं तुम्ही फवारणी करू शकता, किंवा 2 ग्रॅमनी तुम्ही सल्फर जे 80% WG फॉर्ममध्ये येतं ते तुम्ही फवारू शकता, जेणेकरून ह्याच्यावर कोणत्याही भुरी आणि करप्याचे कुठे स्पोर राहणार नाहीत झाडावर आणि मोहर निघाल्यानंतर ते अटॅक करणार नाहीत. तर सेकंडली जेव्हा मोहर निघतो पूर्णपणे बाहेर त्यावेळेस जर आबाळाची कंडिशन झाली किंवा आबाळ आलं तर त्याला रासायनिक आणि जैविक पद्धतीने आपण तो मोहर टिकवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून त्याच्यावर करपा आणि भुरीचा प्रादुर्भाव होऊ नये. तर त्यामध्ये <clears throat> जर रसशोषक किडी दिसल्या तर तुम्ही जे बाजारामध्ये उपलब्ध असलेले डेलिगेट हे औषध आहे ते अर्धा मिली पर लिटर या प्रमाणात तुम्ही फवारणी घेऊ शकता, ज्यावेळेस रसशोषक किडींचा प्रादुर्भाव किंवा अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल. ज्यावेळेस तुम्हाला भुरी आणि करप्याचा जर जास्त तुम्हाला प्रादुर्भाव वाटत असेल तर त्यावेळेस तुम्ही जे साफ आहे UPL कंपनीचं ते प्रति लिटर 2 ग्रॅम आणि त्याच्याबरोबर इमिडाक्लोप्रिड जे बायर कंपनीचं येतं कॉन्फिडॉर ते 0.3 मिली पर लिटर ह्या प्रमाणात जर ह्याची फवारणी केली तर तुम्हाला करपा ह्या रोगाचा प्रादुर्भाव कमी दिसेल किंवा <clears throat> भुरी ह्या रोगापासून चांगलं नियंत्रण बसेल. त्याच्यानंतर येतं की काही वेळेस पाण्याचा कमी जास्तपणा किंवा वातावरणातील बदल यामुळे मोहर गळायला चालू होतं. त्यावेळेस तुम्ही काय करायचं तर ह्याला प्लॅनोफिक्स जे बायर कंपनीचं येतं ते 0.25 मिली प्रति लिटर किंवा 25 मिली 100 लिटर पाण्यामध्ये आणि 100 ग्रॅम बोरान 100 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायचं, जेणेकरून ह्या मोहरमधील जी मादी केळी आहे त्याची गळ होणार नाही किंवा जी गाठ बनलेली आहे त्याची गळ होणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही मोहराचं पूर्णपणे प्लॅनिंग करून त्याच्यावर रसशोषक किडी, भुरी आणि करपा ह्या तीन गोष्टीचा प्रादुर्भाव तुम्हाला जसा जेवढा नियंत्रणात ठेवता येईल तेवढा तुमचे आंब्याची जे बहार आहे तो पूर्णपणे तुम्हाला आंबा सेटिंग करून घेता येईल आणि चांगल्या पद्धतीने उत्पन्न तुम्हाला ह्या बागेतून घेता येईल.